यावर्षी जो नमो चषक जो आहे, दरवर्षी म्हणजे पलीकडच्या एरियामध्ये पनवेल शहर किंवा खारघर किंवा आणखीन कामोठे वगैरे या विभागात होत असतो. उलवा विभाग हा सुद्धा आता चांगला विकसित होत आहे. आता अटल ब्रिजचं काम झाल्याकारणानं मुंबई आता वाशी पुलाच्या आणि त्या वाशीच्यापेक्षा इकडे उलवा भागात खऱ्या अर्थानं आलेली आहे. थोड्याच दिवसात इथं एअरपोर्ट पण चालू होत आहे आणि त्याच्यामुळं ह्या विभागामध्ये जे आहे तर नागरिकांच्या अतिशय चांगल्या अशा मागण्या आहेत आणि त्या मागण्यांच्या दृष्टीनं गेली सात आठ वर्ष आम्ही फॉलोअप करत आहोत. ग्रामपंचायत गव्हाणमध्ये आपण दोन हजार वीस साली एक ठराव केला. त्याच्या अगोदर रामशेठ ठाकूर म्हणजे मी ज्यावेळेला सर्वपक्षीय कमिटीचा देव दिबा पाटील दिवंगत नेते दिबा पाटील यांच्या नावाने जी संघटना आहे तिचा अध्यक्ष असल्यापासून इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इथं बसवावा अशा प्रकारचे आमचे प्रयत्न होते आणि एक मोठं सुंदर असं छान असं अगदी शिवाजी पार्कसारखं मैदान असावं अशा प्रकारची आम्ही मागणी होती. त्या मागणीप्रमाणे मी माझं पत्र हे सिडकोचे अध्यक्ष चेअरमन यांना वगैरे चेअरमनना आणि एम डीना वगैरे दिलं होतं. त्या वर्षापासून गेली सात आठ वर्ष आम्ही प्रयत्न करतो आहे. दोन हजार वीस साली ग्रामपंचायत गव्हाणमध्ये एक सर्वपक्षीय अशी जी ग्रामसभा असते सव्वीस जानेवारीला, त्यामध्ये एक ठराव झाला आणि त्याप्रमाणे ह्या ठरावाला ठरावामध्ये त्या ग्राउंडचं नावसुद्धा रामशेठ ठाकूर मैदान अशा पद्धतीने द्यावं असं काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांनी सुचवलं. विजय घरत आणि सर्वांनी सह्या घे म्हणजे त्याच्यावर अनुमोदन दिलं. त्यावेळेला पंचायत समितीचे माजी सदस्य रघुशेठ घरत, त्यांचे चिरंजीव गव्हाणचे माजी सरपंच सचिन घरत आणि इतर सर्व सर्व पक्षाचे मंडळी हजर होते. आणि त्यांचं म्हणणं, साहेब आम्हाला इथं गरज आहे आणि ते मैदान यासाठी आम्ही करतो आहे की जसे शिवाजी पार्कवर अनेक कार्यक्रम केले जातात, सभा संमेलनं होतात, उत्सव साजरे केले जातात आणि मुलांचे खेळाचे साम होतात, तर तशाच प्रकारचं एक भव्य दिव्य ग्राउंड असावं असं वाटत होतं आणि आम्हाला आमच्या त्या मागणीला यश आलं. त्यानंतर त्याचा श पाच हजार मीटरचा प्लॉट हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी अश्वारूढ पुतळा मोठा उभा करायचा आहे त्यासाठी मिळाला आहे आणि वीस हजार स्क्वेअर मीटर म्हणजे पाच एकरचा प्लॉट हा मैदानासाठी सिडकोनं आरक्षित केलेला आहे. आता ते आमच्या ताब्यात अजून मिळायचं आहे, पण त्याच्याकरता शि सिडकोकडं आम्ही आता या सव्वीस जानेवारी मागणी करणार आहोत की तोही लवकरात लवकर ताब्यात द्यावा आणि ह्या शिवाय याचा पुतळा जो प्लॉट आम्हाला द्यायचं पत्र त्यांनी दिलं आहे, पण त्यांनी काही किंमत भरायला सांगितली, त्याच्याशी आम्ही ठराव बिराव करतो आता काहीतरी आणि ते खर्च आम्ही करू पुतळ्याचा. रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ हे काय वीस कोटी, पंचवीस कोटी, तीस कोटी जो खर्च येईल तो त्याचा खर्च करायला तयार आहे, परंतु जमिनीचे पैसे मात्र आमच्याकडनं, आता हे तुला पहिली मुलाखत होते, खरं ही मुलाखत लई मोठी बातमी आहे ती, तर ते सर्वांच्या जायला पाहिलं आहे की आमच्याकडनं पंधरा हजार रुपये एकरानं जमीन घेतली सिडकोनी, आणि आता चार कोटी आणि वरती काहीतरी तीस चाळीस लाख असे पाच कोटी बत्तीस लाखाला आम्हाला ती पाच एकर जमीन ती आता द्यायची किंमत, पाच नाही एक एकर, एक एकर जमीन फक्त सव्वा एकर जमीन द्यायचं ते बोलतायत, ती जमीन माफ करावी आणि म्हणून आम्ही त्यांना विनंती करणार आहोत या संविधानाच्या याच्यामध्ये. आणि ती माफ करताना विनंती करताना मग आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटूनसुद्धा जर सिडकोच्या पुढं गेलं तर त्यांना भेटूनसुद्धा दोन आमदार इथं प्रशांत ठाकूर पनवेलचे, उरणचे महेश बालदी यांच्यामार्फत पुढं जाऊन हे ते माफ झाले की शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सर्व नियोजन करून चांगलं डिझाईन करून कसलाही धोका होणार नाही कोकणातल्यासारखा असं पक्का अगदी हे शिवाजी पुतळा. आणि आता मग त्या दृष्टीने तू आता जो विषय काढले नमो चषक, तर ह्या ग्राउंडवरती ह्या तेवीस तारीख, चोवीस तारीख, पंचवीस तारीख जानेवारी महिन्याची यात प्रचंड असे मोठे सामने इथं जे दोन तीन हजार खेळाडू तिथे येतील, जे धावण्याच्या असतील किंवा खो खो असतील, कबड्डी असेल, शरीर सौष्ठव स्पर्धा, जे अशा अनेक विविध प्रकारच्या स्पर्धा तिथं तेवीस, चोवीस आणि पंचवीस जानेवारी रोजी होणार आहेत. म्हणजे नमो चषक जो आहे तो प्राईम मिनिस्टरच्या नावाचा आहे. मुख्यमंत्री साहेबांनी आणि भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रानं त्याच्यावरती चांगल्या रीतीनं अशा रीतीनं हे नियोजन केलेलं आहे. प्रत्येक विभागामध्ये त्या त्याच्या त्या सूचना दिलेल्या आहेत. तर तो अतिशय भव्य दिव्य असा कार्यक्रम नमो चषकाचा इथं होणार आहे आणि तो गव्हाणला व्हावा, या ग्राउंड व्हावा असं आम्ही सुचवल्यावर त्यांनी ते मान्य केलेलं आहे. आणि म्हणून नमो चषक हा एक आगळा वेगळा खेळाचा उपक्रम गव्हाण विभागामध्ये होणार आहे. तर त्याची नक्कीच मजा आपल्या या भागातल्या लोकांनी लुटायला मिळेल. किती?